आज ना झटपट आणि चमचमीत असं खायचं इच्छा झाली आहे, तेही कमी साहित्यात, जास्त तामझाम न करता. तर मी बनवलेला आहे dal tadka आणि jeera rice. साहित्य आपल्या घरामध्ये जे उपलब्ध असतं त्यापासूनच बनवलेलं आहे. जास्त मेहनत न घेता आपण हा झटपट असा jeera rice बनवलेला आहे बघा. आणि बासमती तांदूळ वापरण्याची काही गरज नाही, रेग्युलर आपल्या तांदळांपासूनच बनवलेला आहे. सोबतच हा dal tadka खूप जबरदस्त टेस्टी लागतो. तर त्यासाठी इथे बघा मी तुरीची डाळ घेतलेली आहे, 1 कप तुरीची डाळ घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही अर्धा कप तुरीची डाळ, अर्धा कप मुगाची डाळ घेऊ शकता. 4 लोकांच्या प्रमाणात मी हे साहित्य सांगते. तर इथे आपण डाळ जी आहे धुवून घेतले, त्यानंतर 3 कप इथे पाणी घेतलेलं आहे. 1 कप डाळीसाठी 3 कप पाणी घालायचं आहे आणि मीठ आणि थोडीशी हळद घालायची आणि हे मिक्स करून आपल्याला कमीत कमी 4 शिट्ट्या करून घ्यायचे आहेत, म्हणजे डाळ छान मऊ शिजते. तोपर्यंत इथे बघा मी तांदूळ घेतलेले आहेत. ह्या jeera rice किंवा वाडा कोलमही याला म्हणतात. तर 1.5 कप मी इथे तांदूळ घेते. तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया आपण. तर तांदूळ धुवून घेतल्यानंतर याला ठेवूया साईडला. आता वळूया गॅसकडे. तर गॅसवरती कढई ठेवले, त्यामध्ये 5-6 कप पाणी घ्यायचं, त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत, दालचिनी, लवंग, वेलची, काळी मिरी आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, नाहीतर काय होईल राईस आपला फिका लागेल थोडासा, त्यामुळे थोडं मीठ घालायचं आहे आता. आणि छान याला असं शिजवून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही रेग्युलर जसा राईस शिजवता तसंही शिजवू शकता, पण आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने करतोय, त्यामुळे जर असं बासमती तांदळासारख्या याला उकडून घेतलात ना तरीही राईस आपला एकदम टेस्टी लागतो. तर हे बघा राईस आता छान असं उकळी येते. आता पाणी बहुतेक आटलेलं आहे, आता चेक करूया आपण. तर तांदूळ आपला हा छान शिजला गेलेला आहे. आता हा पाण्यातून काढून आपल्याला एका चाळणीवरती ठेवायचा आहे. तर हा राईस काढून मी असं चाळणीवरती ठेवते, म्हणजे काय होईल, यातलं पाणी जे आहे एक्स्ट्रा निघून जाईल आणि आपला तांदूळ जो आहे मोकळा मोकळा होईल. तोपर्यंत आपण डाळ चेक करूया. डाळ ही आपली मस्त कुकर जो आहे थंड झालेला आहे, डाळ चांगली शिजली गेलेली आहे, मऊसूद झालेली आहे. आता याला ना थोडंसं घोटून घेऊया, म्हणजे डाळ जी आहे छान एकजीव होते आणि डाळीला असं दाटसरपणाही येतो, त्यामुळे फेटून चांगलं घ्यायचं आहे. असं मस्त असं फेटून घेतलेली आहे बघा, डाळ मस्त एकदम बारीक झालेली आहे. आता या डाळीला आपण तडका देऊन घेणार आहोत. तर ही गॅसवरती ठेवूया कढई आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, सोबतच 1 चमचा तूप घेतलेला आहे छोटा. तुपामुळे ना ही dal tadka, dal fry, dal tadka खूप छान लागतं. यामध्ये घालूया जिरं. आता राई तुम्हाला आवडत असेल तर राईही घालू शकता. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आता तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, सोबतच ना 8-10 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडंसं तेलामध्ये परतून घेऊया. गॅस एकदम मंदपेक्षा थोडासा वाढवलेला आहे, पण जास्त फास्ट नाही ठेवायचा. त्यामध्येच घालणार आहोत एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे.
तर कांदाही थोडासा गुलाबीसर होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर लसूण मस्त आपली भाजली गेली. त्यानंतर घालूया थोडंसं हिंग. हिंग डाळीमध्ये नक्की घाला, मस्त टेस्टही छान येते आणि डायजेशन वगैरे त्रास होत नाही. त्यामुळे हिंगाचा ना नेहमी जेवणामध्ये वापर करत जा, चांगलं असतं आरोग्यासाठी. त्यानंतर एक छोटा चमचा इथे मी आलं बारीक चिरून घेतलेलं आहे किंवा तुम्ही किसूनही घेऊ शकता. कांदा आणि लसूणबरोबर आलं आधी घालायचं नाही, थोड्या वेळानं शिजलं गेला कांदा चांगला भाजला गेला की मगच आलं घालायचं. आता आलंही चांगलं शिजलेलं आहे आपलं तेलामध्ये. त्यानंतर ना एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटोही आपण चांगलं शिजवून घ्यायचा आहे बरं का, किंवा तुम्ही डाळ जेव्हा आपण शिजवतो ना त्यावेळेसही टोमॅटो घातला तरी चालेल, पण मला असं फोडणीमध्ये आवडतो त्यामुळे मी इथे फोडणीमध्ये घातलेला आहे. आता घालूया मीठ. तर डाळ शिजवतानाही आपण मीठ घातलं होतं, लक्षात ठेवा, त्यानुसारच मीठ घालायचं आहे. टोमॅटोबरोबर मीठ घातलं ना म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो, त्यामुळे थोडंसं टोमॅटोपुरतंच आपण आता मीठ घातलेलं आहे. नंतर आपण चेक करून मीठ अजून घालू शकतो, सुरुवातीला जास्त घालू नका. तर टोमॅटो बघा मस्त असा शिजला गेला आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा इथे मी धनी पावडर घालते, अर्धा चमचा इथे लाल मिरची पावडर घालते. आता तिखट तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घेऊया. गॅस एकदम मंदवरती ठेवले नाही तर आपले हे आता मसाले घातलेत ना ते करपू शकतात, त्यामुळे गॅस मंदवरती ठेवायचे आणि मसाले चांगले तेलाबरोबर परतून घ्यायचे. बघा मस्त असं तेलामध्ये मसाले आपले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण घालूया डाळ, जी आपण छान अशी घोटून ठेवली होती. आणि हे ना dal tadka dal fry जे असतं ना ते जास्त पातळ करू नये, नाहीतर ती खाण्याची मजा येत नाही, थोडं दाटसरच असावी. बघा या पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे बघा. आता यामध्ये घालूया वरून थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. थोडासा मी घालते गरम मसाला. गरम मसाला आपण जेव्हा मसाले परततो ना तेव्हा नाही घालायचा, नंतर घालायचं, म्हणजे त्याचा जो सुगंध फ्लेवर आहे तो छान उतरतो डाळीमध्ये. मिक्स करून घेतल्यानंतर बघा डाळाला आता छान असं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. एक 2-3 मिनटं मस्त अशी दणदणून डाळ उकळली पाहिजे. थोडंसं घालते पाणी, जास्त नाही पाणी घालायचं कारण नाहीतर डाळ पातळ होईल. ते गरमागरम असं आपलं dal tadka तयार होतं. याला आपल्याला वरून फोडणी द्यायची आहे, लक्षात ठेवा. तर ही dal tadka आपली चांगली अशी 2-3 मिनटं मी उकळवून घेते, म्हणजे काय होईल, जो मसाले वगैरे आहेत ना ते छान असे मिक्स होतील डाळीमध्ये आणि जेवढं तुम्ही छान असे उकळवाल ना तेवढंच डाळीला आपल्या टेस्ट छान येईल. तर बघा मस्त 2-3 मिनटं मी याला डाळीला उकळी आणलेली आहे.
तर गरमागरम असा आपला dal tadka तयार झालेला आहे, पण याला अजून आपल्याला वरून फोडणी द्यायची आहे. तर नक्की एकदा या पद्धतीने बनवून पहा. आता आपण याला वरून फोडणी देऊया. तर तडका पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घेते किंवा तुम्ही तेल घेऊ शकता. इथे आपल्याला घालायचं आहे थोडंसं जिरं आणि सुक्या लाल मिरच्या नक्की वापरायच्या तडक्यामध्ये, तसं जो फ्लेवर आहे ना डाळीमध्ये छान येतो. तर इथे 2 सुक्या मिरच्या आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो. गॅस बंद केलेला आहे आणि लगेच एक गरम गरम फोडणी आपण या आपल्या दाल तडक्यावरती घालून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त कलर पण छान येतोय आणि हलक्या हाताने फक्त मिक्स करून घेऊया. आणि मस्त अशी आपली ही dal tadka झालेला आहे तयार गरम गरम. वरून थोडीशी अजून मी कोथिंबीर घालते. आता आपला dal tadka हा तुम्ही रेग्युलर जेवणासाठी नॉर्मल राईसबरोबरही खूप छान लागतो. तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवरती असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपलं dal tadka तयार झालेला आहे. आपण jeera rice बनवायला घेऊया. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यानंतर 1 चमचा भरून तूप घेतलेलं आहे. नुसत्या तेलाचाही वापर तुम्ही करू शकता, पण थोडंसं तूप घातलं की चव छान येते. 1 चमचा भरून जिरं घालते. आता jeera rice आहे म्हटल्यानंतर जिरं थोडं जरा जास्तच घालायचं आणि जिरं चांगलं तटकू द्यायचं बरं का, नाही तर त्याचा कच्चा फ्लेवर येईल. त्यामुळे जिरं चांगलं चटकला कसं आपल्या जिरा राईसला टेस्ट येते, त्यामुळे थोडंसं असं लालसर होऊ द्यायचं आहे आपल्याला जिरं. जिरं थोडं लालसर झाल्यानंतर गॅस एकदम मंदवरती ठेवली आणि मंद गॅसवरती आता आपण हा राईस घालून घेऊया. याऐवजी तुम्ही बासमती तांदळाचाही वापर करू शकता, पण आपण नेहमीच्या घरच्या जेवणामध्ये बासमती तांदूळ वापरण्याऐवजी असाही तुम्ही हा राईस बनवू शकता. खूप छान लागतो चवीला. हलक्या हाताने मिक्स करत जायचं, नाही तर काय होईल, तांदळाचे जे दाणे आहेत ना ते तुटू शकतात. त्यामुळे असा पलिता किंवा झारा वगैरे घ्यायचं, ज्याने आपल्याला मिक्स करायला सोपं पडतं. वरून घालूया कोथिंबीर. आता कोथिंबीरचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता बरं का. तुम्हाला जर जास्त प्रमाणात कोथिंबीर आवडत असेल तर अजून थोडी तुम्ही जास्त घालू शकता. पण हे बघा मस्त असं आपला हा jeera rice तयार झालेला बघू शकता, किती मोकळा मोकळा आणि एकदम सुटसुटीत टेस्टी असा आपला jeera rice तयार झालेला आहे. तर नक्की बनवून पहा. रोजच्या जेवणामध्ये थोडंसं तेच तेच साहित्य वापरून आपण बनवलेलं आहे, थोडं वेगळ्या पद्धतीचं जेवण. तर जिरा राईसही तयार आहे आपला, दाल तडकाही तयार आहे. मस्त असं आपण सर्व करूया.
तर बघा, एका प्लेटमध्ये आपण असं जीरा राईस काढून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये तुम्ही जीरा राईस, दुसऱ्या बाउलमध्ये तुम्ही dal tadka सर्व करू शकता किंवा या पद्धतीने एकाच प्लेटमध्ये dal tadka आणि जीरा राईस असंही तुम्ही कॉम्बिनेशन ठेवू शकता. मस्त दिसतं, तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम जीरा राईस आणि टेस्टी dal tadka.